ज्यांनी संपूर्ण जगाला एक शांतीचा अहिंसेचा मार्ग दिला त्याचबरोबर सत्याग्रह करून आपण आपल्या आपले जे म्हणणं आहे ते सरकारला सांगू शकतो हे ज्यांनी सांगितलं असे आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आमरण उपोषण करत आहे मित्र मागच्या आठ दहा वर्षापासून संघटनेच्या माध्यमातून विविध आंदोलन करण्यात आली आणि आमची एकमेव मागणी आहे जुनी पेन्शन योजना लागू करा आणि या आठ दहा वर्षाच्या विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकार पाहिजे तसा कुठलाही रिस्पॉन्स देत नाही आम्ही मागतो ओपीएस शासन देते एन पी एस यू पी एस जी पी एस परंतु आम्हाला ह्या कुठल्याही योजना नको आम्हाला फक्त आणि फक्त ओपीएस पाहिजे कारण जी, जी एस योजना सरकारने लागू केलेली आहे त्या एस योजना ही कपातीवर आधारित आहे आणि कपातीवर आधारित असलेली एस योजना हे माझ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन देऊ शकत नाही याची पूर्ण खात्री आम्हा सगळ्यांना आहे आम्हाला आहे आणि म्हणून हे सरकारला एक शेवटचं कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत या विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने असं म्हणू नये की तुम्ही आमच्यापर्यंत मागणी आपली मांडणे मांडलीच नाही आणि आता तीव्रतेने आपण हे मांडत हो आहोत आमरण उपोषणाच्या माध्यमातून मांडत आहोत की आम्हाला जुनी पेन्शन योजनाच पाहिजे आहे कुठलीही यूपीएस किंवा एन पी एस जी पी एस योजना नको आहे आणि हे सांगण्यासाठी माझ्या सह या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून आमचे पेन्शन फायटर पेन्शन शिलेदार या आमरण उपोषणामध्ये सहभागी आहेत म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमरण उपोषणाला आमचे सगळे शिलेदार पेन्शनसाठी बसलेले आहेत आमरण उपोषण हे, हे जोपर्यंत पेन्शन लागू करत नाही तोपर्यंत करण्याचा आमच्या सगळ्यांचा निर्धार आहे परंतु तुम्ही माझ्या सगळ्या पेन्शन फायटरना सांगू इच्छितो की जेव्हा पूर्ण स्वातंत्र्याची वेळ आली आणि महात्मा गांधींनी करोया मोरोचा नारा दिला तेव्हा सर्व भारतीय आपलं घर सोडून रस्त्यावर उतरले होते आज सुद्धा करोया मोरोची परिस्थिती आहे कर्मचाऱ्यांना मी आव्हान करतो की आपापल्या ठिकाणी तुम्हाला राहून जसं आंदोलन करता येत असेल तसं आंदोलन करा काड्यापीती लावून आंदोलन करता येत असेल काड्यापिती लावा उपोषणात सहभागी होत आहेत असेल उपोषणात सहभागी व्हा एखादी मशाल यात्रा काढता येत असेल मशाल यात्रा काढा आपल्या जे ओट फॉर ओपीएस ची मोहीम आहे तिला पुढे नेण्यासाठी काही पोस्टर्स आपल्याला घरावर लावायच्यात कर्मचाऱ्यांपर्यंत पोचून ओट फॉर ओपीएस ची माहिती द्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकतो महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे सर्व जिल्हा तालुका पदाधिकारी विभागीय पदाधिकारी यांना सूचित करतो की लवकरात लवकर आपआपल्या जिल्ह्यामध्ये एक योजना तयार करा राज्याच्या माध्यमातून आपण दिलेला आहे काड्यापिठी लावून काम करणं अन एखादी रॅली काढणं अशा विविध योजना अशा विविध आंदोलनं आपण आपल्या जिल्हास्तरावर तालुका स्तरावर करावं जेणेकरून हे जे मरोची लढाई आपण सुरू केलेली आहे हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये हे घराघरापर्यंत पोहोचेल जनसामान्यापर्यंत पोहोचेल उद्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आय सपोर्ट हंगर स्ट्राईक असं हॅशटॅग चालवत आहोत या हॅशटॅगच्या माध्यमातून सुद्धा आपण आपलं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवत आहोत तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की मी या संघटनेचा त्या संघटनेचा मी आ, जु, जुना आहे नवीन आहे असा भेद न करता हे कर्मचाऱ्यांची लढाई आहे हे जुन्या पेन्शनची लढाई आहे कुठली संघटना कुठला व्यक्ती तुम्हाला तुमच्या घरी पेन्शन आणून देणार नाही त्यामुळे या अंतिम लढाईमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं एवढं आव्हान करतो आणि या पेन्शनच्या लढाईमध्ये जे चालू झालेली आहेत याच्यामध्ये मी सुद्धा भागीदार होतो मी सुद्धा भागीदार आहे हे निदान आपल्या आप पुढच्या पिढीला सांगण्यासाठी तरी आपण जास्तीत जास्त संख्येनं या आंदोलनात सहभागी व्हावं अशी विनंती करतो थँक्यू